नमस्कार, मी Sopan Dube. Sopan Dube या यूट्यूब फिटनेस चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तरी मी तुम्हाला सांगतो की कुठलंही प्रॉडक्ट न खाता वजन कसं कमी करायचं याबद्दल मी तुम्हाला आजचा व्हिडिओ टाकणार आहे. कारण याच्या मागचं कारण असं की माझं काय कुठलं व्हिडिओ बनण्याचं व्हिडिओ बनवण्याचं मागचं कारण असं आहे की माझं कुठलं प्रोडक्ट नाही किंवा माझं याच्यामध्ये काही फायदा पण नाही. तसं मी समजा माझं वजन कमी केलेलं आहे कुठलेही प्रॉडक्ट न खाता, तसंच मला वाटतं की तुमचं पण वजन कमी व्हावं. रोज तुम्ही सकाळी फक्त चोवीस तासमधून माझा व्हिडिओ पाहून तुम्ही फक्त दोन तास द्या. एक तासामध्ये तुम्हाला मी वजन कमी करण्याचं स्ट्रिक म्हणतो आपण पद्धत हे तुम्हाला मी टोटल सांगेल सांगेल. आणि ह्या स सरासरी धावत्या जीवनामध्ये माणसाच्या दोनच समस्या येतात. एक म्हणजे वजन कमी करणे आणि दुसरं म्हणजे वजन वाढवणे. आता बरेचसे व्हिडिओ तुम्ही पण पाहिले असताना मी पण पाहिले व्हिडिओ आहेत की सांगतात लोक की माझं हे प्रोडक्ट खा, माझं ते प्रोडक्ट खा. तर मी तुम्हाला सांगतो, मी माझं स्वतःचं सोळा किलो वजन मी कमी केलेलं आहे तीन चार चार महिन्यामध्ये. तुम्ही पण तसंच करा. मी तुम्हाला जे आता डाईट प्लॅन सांगणार आहे त्या डाईट प्लॅननुसार तुम्ही जर केलं तुमच्या रोजच्या जीवनाच्या घडामोडीमध्ये तर तुमचं एक शंभर टक्के सांगतो की तुमचं वजन कमी होणार. फक्त व्हिडिओ स्किप करू नका. कसं असतं, व्हिडिओ जर स्किप केलं तर आपल्याला अर्धवट माहिती भेटते. अर्धवट माहिती भेटल्यानंतर कसं असतं, अधुरं ज्ञान हे जीवनाला धोकादायक विष प्रमाणे ठरतं असं आहे. त्यामुळे की टोटल जेवढं समजा तुम्ही व्हिडिओ पाहताल तुम्ही तेवढा समजा व्हिडिओ पहा, स्किप करू नका. मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट एकदम व्यवस्थित सांगणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्ही तुम्हाला समजा व्यवस्थित सांगाल. त्यामुळे कुठल्याही गोष्टी करताना एका दिवसात तर होणार नाही, पण एक दिवस नक्कीच होईल हे माझा विश्वास आहे. कारण मी स्वतः केलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो की असं नाही की माझं मी कोणाला केलं किंवा कोणाचा बघून सांगतो. आणि व्हिडिओ बनवण्याचा माझा काही उद्देश नाही याच्यामध्ये. तर जे तुम्हाला मी डाईट प्लॅन आजचा सांगणार आहे ते डाईट प्लॅन तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या. समाधान असेल तर माझा तुम्हाला नंबर सांगतो पुन्हा एकदा, नव्वद बावीस एकोणसाठ बावीस सत्तावन्न. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस एकोणसाठ बावीस सत्तावन्न सत्तावन्न. या नंबरला तुम्ही कॉल करा आणि माहिती विचारा. तुम्हाला बिनधास्तपणे माहिती सांगतो. कारण माहिती सांगण्यात आणि असं पण नाही की माझी कोणती वस्तू विकायलो, असं पण काहीच नाही. फक्त एक चला, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला पण सवय लागते की आपण कुठंतरी व्यायाम केला पाहिजे आणि व्हिडिओ बनवण्याच्या नादात माझं पण फिटनेस सकाळी रोज होत आहे, तसं तुमचं पण व्हावं त्यासाठी मी आजचा एक व्हिडिओ बनवत आहो. तुम्हाला आजचा डाएट प्लॅन सांगतो मी. आजचा डाएट प्लॅन असा आहे की रात्री रात्री समजा झोपते वेळेस रात्री झोपते वेळेस तुम्ही एक लाल आपण हरभरा म्हणतो, कोणी चन्ने म्हणतो, कोणी छोटा बारीकवाला चन्ना, हे चन्ना कंपल्सरी. आणि याच्यासोबत तुम्ही कुठलेही पाच सॉरी एक चन्ना आणि दुसरे चार कुठलेही कडधान्य तुम्ही रात्री भिजू घाला. सकाळी उठल्यानंतर हेच कडधान्य अनिशापोटी खायचे समजा आपण सकाळी काय आणि अनिशापोटी खायचे. नंतर एक तुम्ही दहा जशी भूक लागली तुम्ही नेहमी तुम्हाला जास्त भूक लागली आणि चणे खात्या वेळेस चणे आपल्याला कडधान्य म्हणू समजा, कडधान्य खात्या वेळेस तुम्ही अजिबातच्या मीठ मीठ आणि तेलाचा वापर करायचा नाही. जे कच्चे आहेत तेच कच्चे चणे खाऊन घ्यायचे. ते समजा आपण एक आणि कमीत कमी माझ्या माझ्या माहितीप्रमाणे आपण सुरुवातीला एक शंभर ग्रॅम हे पूर्ण पाचचा मिक्स जे आहे सकाळी उठून घ्यायचे आणि हेच सकाळी पाच मिक्स केलेले कडधान्य आपण सकाळी खायचे. आणि दुसरी गोष्ट हे झाले, जर तुम्हाला भूक जर लागली तुम्ही सलादमध्ये काहीही खाऊ शकता. काकडी असेल, तुमचं टमाटर असेल, तुमचं बीट असेल, तुमचं गाजर असेल, जे काही तुम्हाला सलादमध्ये उपलब्ध होईल तुम्ही पोट भरून खा. मी पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही पोट भरून खा, तुम्हाला काहीही होणार नाही. तुम्ही किती पण खा. वजन वाढलं तर मला संपर्क करा आणि सांगा की मी एवढं खाऊन मी एवढं खातो, हे कडधान्य खाऊन आणि सलाद खाऊन माझं वजन वजन वाढायला. तर मी असं कधीच होणार नाही. सलादनं आणि तुमच्या काकडीनं वजन असं कधीच होणार नाही. आणि दुपारचं जेवण, त्याच्यानंतर समजा दुपारचं जेवण साधारणतः आपण समजा जर कोणी एका टायमाला दोन भाकरी किंवा दोन पोळ्या खात असेल एका टायमाला, त्यांनी आजपासून माझा जर व्हिडिओ तुम्हाला आणि तुम्हाला खरंच जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही आजपासून माझे व्हिडिओ पहा आणि सुरुवात करा. कारण कसं असतं, तुम्ही ज्या दिवशी सुरुवात करता ते दिवस आपला पहिला असतो. तुम्ही कधी पण सुरुवात करा, तुम्ही एक दिवस सुरुवात करा. आणि हां, चला आपलं डाएट सांगतो तुम्हाला.
दीड भाकर तुम्ही जर दोन खात असाल तर आजपासून दीड भाकर खायची आणि दीड पोळी खायची. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला बाजरीची भाकर भेटेल तर त्यासारखं उत्तम आणखी कुठलंच खाद्यपदार्थ नाही मला वाटते भाकरीच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही बाजरीची भाकर खा, खूप छान. आणि तुम्ही दीड पोळी खायची. पोळ्याला पोळी खाताना अजिबात तेल लावायचं नाही. तुम्हाला पुन्हा सांगतो, पोळी खाताना तुम्ही अजिबात तेलचा वापर करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, भाजी भाजी अशी खायची, तेलकट भाजी खायची नाही. तेलकट कुठलीच भाजी खायची नाही, भाजी खायची. पुन्हा तुम्ही दुपारी पोट भरून सलाद पण सोबत खाऊ शकता. सलाद तुम्ही तीन टाइम खा, तुम्हाला काही फरक बसत नाही. हे खाल्यानंतर पुन्हा चार वाजता दुपारी, हे झालं आपलं दुपारचं जेवण. दुपारी चार वाजता, दुपारी चार वाजता बरोबर दही दही एक वाटी, छोटी वाटी घ्यायची, समजा आपली जे घरची असेल वाटी, छोटी वाटी दही खायचं. दह्यामध्ये साखर किंवा मीठ खायचं नाही. जर तुम्हाला खरंच जर वजन कमी करायचं असेल, तिखट पदार्थ हे तीन पदार्थ तुम्ही सोडा, तुमचं वजन ऑटोमॅटिक कमी होईल. पण तुम्हाला ह्या तीन पदार्थात तुम्हाला त्याग करावाच लागतो. जर तुम्ही नाही जर त्याग केला तर तुमच्या येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला वजन ही समस्या खूपच धोकादायक ठरू शकते. आणि त्याचप्रमाणे आपलं वय जसं वाढतं तसं आपली ढेरी पण वाढते. आणि ढेरी जर वाढत माणूस कसं अलग दिसतो, पण ढेरी वाढली की तुमचं वय पण वाढून दिसतं. त्यामुळे तुम्ही काय करा की ह्या गोष्टी करा. आणि नाईटचं जेवण पण तेच, दुपारची सांगितलं तुम्हाला, तीन भा दोन भाकरी खात असाल किंवा दोन पोळ्या खात असाल तर दीड दीड खाणे. आणि नाईटचं जेवण शक्य होत असेल तुम्हाला तर सहा ते सातच्या दरम्यान करणे. सहा ते सातच्या दरम्यान नाईटचं जेवण तुम्ही करावंच लागेल तुम्हाला. हे झालं नाईटचं जेवण. सलाद तुम्ही भरपूर खा. आणि एकदा पुन्हा एकदा मी सांगतो की तुम्ही पूर्णपणे तेलकट आणि साखर बंद करा जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर. आणि दुसरी गोष्ट, तळलेले पदार्थ तुम्ही पूर्णपणे बंद करा. तळलेले पदार्थ तुमचे वेफर्स पूर्ण खाणं बंद करा. आणि काही काही जणांचा असा पण विवेक असतो की मी आता दिवसभर उपास राहिलो आणि नंतर समजा जर मी एक टाइम जेवलो माझं वजन कमी होईल. हा तुमचा गैरसमज आहे, तुम्ही पूर्णपणे काढून टाका गैरसमज. कारण तुम्ही एक टाइम जर उपाशी राहताल तर दुसऱ्या टाइम खाताल तर जेवढं तुम्ही खाताल तेवढं तुमच्या शरीराला लागतंय. त्यामुळे मी जेवढं सांगतो तेवढंच करा, तुमचं वजन शंभर टक्के कमी होईल. माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, जर काही वाटलंच तर तुम्ही आपण त्या नंबरवर कॉल करू शकता कधी पण. पण तुम्ही हे गोष्टी करा. आणि चला आता हाचा व्हिडिओ हा इथेच मी समाप्त करतो. हे झाला तुमचा डाईट प्लॅनचा व्हिडिओ. तुम्ही फक्त डाईट करून पहा, असं नाही की बा कुठलं माझा असं नाही की माझी कुठली जाहिरात वगैरे असं काहीच नाही. फक्त एक सिम्पल माझं स्वतः केलं म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही करा, तुमचं शंभर टक्के वजन कमी होईल. आणि असे बऱ्याच जणांचे वजन पण कमी झाले तर माझे फक्त व्हिडिओ पाहून, आणि त्यांनी मला कॉल पण करून सांगितलं आहे की सर तुमच्या व्हिडिओमुळे माझे वजन कमी झाले. तसंच आणखी मी आशा करतो की तुमचे पण वजन कमी व्हावं. जर नवीन कोणी चॅनलला असेल ते सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, हा झाला डाईटचा व्हिडिओ. आणि आता दुसरा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ टाकेल की मी वॉर्मअप कोणता करायचा. एकदम सिम्पल वॉर्मअप आहे ना, तुम्हाला कोणती वजन उचलायची गरज आहे ना कुठलं तुम्हाला शंभर किलो वजन उचलायची गरज आहे. तुम्हाला सिम्पल व्हिडिओ करून तुम्ही फक्त तीन महिन्यात टार्गेट ठेवा, हे तुमचं तीन महिन्यामध्ये कमीत कमी दहा ते बारा किलो वजन कमी करतो. चला, धन्यवाद.